बेडकिहाळ गावाचे वैभव गजराज उषाराणी हत्तीचे निधन झालं आहे. कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळी उषाराणी हत्तीला मान मिळाला होता. यात्रा, गणेश चतुर्थी, पंचकल्याण व इतर कार्यक्रमामध्ये नेहमी सहभाग असणारे उषाराणीचे निधन झाल्यामुळे बेडकिहाळसह सर्व गावातील नागरिकांना याचा दुःख झाला आहे. या निधनामुळे बेडकिहाळ गावामध्ये त्या हत्तीला पाहण्यासाठी व पुष्पहार अर्पण करून दुःख व्यक्त करण्यासाठी नागरिकांची भरपूर गर्दी झाली आहे. त्या ठिकाणी उषाराणीची सेवा करणारे व्यक्तीने तर हंबरडा फोडून दुःख व्यक्त केलं आहे. सर्व मीडियामध्ये सुद्धा या उषाराणीचे स्टेटस फोटो ठेवून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.